लीलाबाई जगन्नाथ बोडके. मी आता भारूड म्हणते बरं का, ऐका तुम्ही. मस्त भारूड आहे, आवडल तुम्हाला. थोडं हशा मजाकचंच आहे. आव कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आव कारभारी लांडग दिसतय भारी न घेत्या का आपल्या घरी. कारभारी लांडग दिसतय भारी न घेत्या का आपल्या घरी. या लांडग्याचे डोळे, या लांडग्याचे डोळे जसे लोणियाचे गोळे, जसे लोणियाचे गोळे. आव कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आव कारभारी लांडग दिसतय भारी न घेत्या का आपल्या घरी. या लांडग्याचे कान, या लांडग्याचे कान जसे नागिलीचे पान, जसे नागिलीचे पान. आव कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आव कारभारी लांडग दिसतय भारी न चला घेऊन आपल्या घरी. या लांडग्याची पाट, या लांडग्याची पाट जशी पंढरपूरची वाट, जशी पंढरपूरची वाट. आवो कारभारी, आवो कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आवो कारभारी लांडग दिसतय भारी न घेत्या का आपल्या घरी. या लांडग्याचे पाय, या लांडग्याचे पाय हळूहळू मेंढ्याच्या कळपात जाय, हळूहळू मेंढ्याच्या कळपात जाय. आवो कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आवो ला कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. या लांडग्याची शेप, या लांडग्याची शेप जशी नागिन टाकी झाप, जशी नागिन टाकी झाप. आवो कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. आवो कारभारी लांडग दिसतय भारी न घेता का आपल्या घरी. धन्यवाद.